रन फॉर युनिटीमध्ये धावले पहूरकर, सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन. भारताची अखंडता अबाधित ठेवणारे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त पहूर पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी उपक्रम राबवण्यात आला. रन फॉर युनिटीचे पहूर पोलीस स्टेशनतर्फे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रन फॉर युनिटी या एकात्मतेच्या धावण्याचा उपक्रम उत्साहात पार पडला. भारताची अखंडता अबाधित ठेवणारे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त तसेच राष्ट्रीय एकता दिवस दोन हजार पंचवीस अनुषंगाने रन फॉर युनिटी निमित्ताने पहूर पोलीस स्टेशनतर्फे सुरुवात होऊन लेले चौक, बस स्थानक, परत लेले चौक व पहूर पोलीस स्टेशनपर्यंत काढण्यात आली. रन फॉर युनिटी दौड पहूर पोलीस स्टेशन येथून सुरुवात करण्यात आली. यावेळी पहूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद कठोरे साहेब, पोलीस उपनिरीक्षक भरत दाते साहेब, तसेच पहूर police staff, Pahur police station हद्दीतील प्रतिष्ठित नागरिक, पोलीस अधिकारी, अंमलदार, होमगार्ड, पोलीस पाटील तसेच महात्मा फुले शाळेचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व इतर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पहूर पोलीस स्टेशन आयोजित रन फॉर युनिटी उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner, जिल्हा जळगाव.